नमस्कार, H M Bharat news. Goratha Amgaon ग्रामविकासाचा महामंत्र देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ऑक्टोबर अकरा ग्राम गोरठा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथे वारकरी संप्रदाय भजन मंडळ आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत भावपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून महाराजांच्या ग्रामगीता विचारांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कीर्तनाने परिसर झाला भक्तिमय. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण कीर्तनाचे सत्र होते. सुपलीपार येथील हरिभक्त परायण टेकेश्वर सिंधीमेश्राम आणि हरिभक्त परायण रामेश्वर सिंधीमेश्राम तसेच गोरठा येथील हरिभक्त परायण विठाबाई चुटे यांनी अत्यंत प्रभावी वाणीने महाराजांच्या ग्रामगीता आणि अभंगवाणीवर आधारित कीर्तनसेवा केली. माझा देव कार्यरूपाने जनात आहे हा महाराजांचा संदेश त्यांनी भाविकांपर्यंत पोहोचवला. आयोजक व मंडळाचे परिश्रम. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळकृष्ण चुटे, विठाबाई चुटे आणि बकारामजी चुटे यांनी मुख्य आयोजक म्हणून परिश्रम घेतले. स्थानिक नागरिकांसह परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमात बोडलबोडी येथील बाल विठ्ठल वारकरी भजन मंडळाने आपली सेवा सादर करत तरुण पिढी वारकरी संप्रदायाचा वारसा किती आत्मविश्वासाने जपत आहे हे दाखवून दिल. चुनीलाल शेंडे, भोलेशंकर बहेकार, राकेश हत्तीमारे यांच्यासह सर्व बाळ विठ्ठल वारकऱ्यांनी उत्साहाने भजने सादर केली. या कार्यक्रमात सक्रिय सहभाग देणारे सदस्य पूर्णलाल बहेकार बोदलबोडी, भुमेश्वरीबाई बहेकार बोदलबोडी, सदाशिव पाथोडे झिलमिली, संगीताबाई पाथोडे झिलमिली या मुख्य कार्यरत सदस्यांनी कार्यक्रमाची व्यवस्था सांभाळली. याशिवाय लोचना हत्तीमारे, परिणीता पाथोडे, आनंदाबाई पाथोडे, रेवताबाई शेंडे, बबलू चुटे, ममताबाई चुटे, सिसुलाबाई थेर, वत्सला पाथोडे, श्यामकला भांडारकर, छायाबाई आणि समस्त गोरठा ग्रामवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रसंतांना श्रद्धांजली वाहिली. गोरठा येथील या कार्यक्रमामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांची मशाल आमगाव आणि गोंदिया परिसरात अधिक तेजाने तेवत राहील अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. संकलन आणि प्रकाशन H M Bharat news, Harihar Pathode, M M T M S news मुख्य संपादक.
तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, हो दये विकण्याची मला हो गाई, हो दये विकण्याची मला हो गाई, खोटं नाही बोलायचं, खोटं नाही बोलायचं, बाय बाय बिगर पाण्याचं, बाय बाय बिगर पाण्याचं. बाय बाय बिगर पाण्याचं, बाय बाय बिगर पाण्याचं.